मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाचीच का?
मोहिते पाटलांनी कामं केलेत ना.
परंतु विरोधकांकडून वारंवार टोल केलं जाते की मोहिते पाटलांनी कुठला विकास केला नाही.
कशाचं विरोधक, कशाचं काय ते. त्यांनी फक्त मला दावा अकलूजमध्ये, अकलूज शहरामध्ये त्यांनी 5 लाखाची कामं दावू द्या. मी बिगर चपली जातोय पण चालते तो म्हणा. तू फक्त एक काम दाव म्हणा अकलूजमध्ये केलं म्हणून, असं 5 लाखाचं काम दावू द्या. चला हा, जसं मोहिते पाटील परिवाराने जसं काम केलं आहे तसं तू एक एक काम दाव फक्त. एक बाबा बाथरूम बांधलं किंवा काय केलं, एक काम दाव. तू म्हणेल ती चॅलेंज स्वीकारायला तयार आहे आम्ही.
काय असेल माझ्या आमदाराला आव्हान, चॅलेंज काय देणार?
चॅलेंज म्हणजे तुझी निवडून येत नाही ते. आता ते चॅलेंज द्यायच्या लेवलचं बी नाही ते आता राहायला. ते काल सांगितलं कुत्रा आहे म्हणून आमदार साहेबांनी ते त्याच लेवलचं आहे.
तुम्ही कसं बघता या निवडणुकीकडे?
या निवडणुकीमध्ये निवडणूक जनतेनेच हातात घेतलेली आहे, कारण की मोहिते पाटलावर होणारे आरोप प्रत्यारोप ह्या गोष्टी लोकांना खटकतात, लोक त्या गोष्टीमुळे नाराज होतात. मोहिते पाटलाचा विकास ह्या अख्ख्या महाराष्ट्राला, जिल्ह्याला, तालुक्याला, प्रत्येक खेड्याला माहीत आहे. प्रत्येक लोक बाकीच्या जिल्ह्यामधील इतर गावात जर तुम्ही गेला तर तिथली लोकं उदाहरण देतात, आम्ही अकलूजसारखा विकास करून दाखवू म्हणून. आणि हे म्हणतोय अकलूजमध्ये विकास नाही, म्हणजे विकास म्हणजे तुझा विकास कुठं आहे? तो ह्यांच्या शिक्षण संस्था आहे, दूध डेअरी आहे, साखर कारखाना आहे, लोकांना उद्योग देतात. तू काय लोकांना उद्योग काय दिला, तू लोकांसाठी काय केलं बाबा की जेणेकरून तुला लोकांनी मत द्यावं? तू लोकांना मत कोणत्या गोष्टीवर जाऊन मागणार आहे?
पण ते म्हणतात,
मी तुमच्यासाठी हे आणलं, हे दिलं आहे, पैशाच्या जीवावर 500-1000 रुपयाच्या, 500-1000 रुपयाला मत विकलं जाणार नाही.
परंतु
ही जनता मोहिते पाटलाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे, खंबीरपणे राहणार. इथून 10 पिढ्या मागं बी होती, इथून पुढच्या पिढीत सुद्धा ही मोहिते पाटलाच्या पाठीमागं जनता राहणार. अकलूजमध्ये मोहिते पाटलाशिवाय दुसरा झेंडा कोणाचाही फडकणार नाही.
परंतु माझे आमदार म्हणतात की मी आमदार असताना अकलूज विभागातील शेकडो लोकांचे ऑपरेशन मी मोफत केलेत, त्या जोरावर
26 तू 5 वर्षात केलेत म्हणावं, इथं महिन्याला करत असते मोहिते पाटलं. तिथं घरी गेल्यानंतर कोणाचं जरी कसलं जरी काम असलं, लहान मुलाचं जर काय काम करायचं म्हणलं ना तर एका मिनिटात करतात. तिथं 4 बंगले आहेत म्हणावं, शिवबाबा करतात, संग्रामांना करतात, धैर्यशील भैया करतात, परत अर्जुन दादा करतात. त्यांच्यापाशी हजारो लोकं जातात, पण त्यांना कधी गवगवा केला आहे, कधी बघितलं तुम्ही मीडियावर की बाबा माझ्या पोराला दवाखान्यात नेले, यांच्याकडून आम्ही घेऊन आलो आहे? दावत नाहीत. काम करणारी माणसं कधी सांगत नसतात. ह्यांचा विकास ही काय आहे ते त्याला माहिती नाही अजून, काम कसं करायचं हे सुद्धा माहीत नाही. दादागिरी, दमदाटी, 4 गुंड पाठवून हे होऊ शकत नाही. अकलूजची जनता ही मोहिते पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार.
काय सांगाल या निवडणुकीच्या निमित्ताने अकलूजमध्ये कोणाची सत्ता आली पाहिजे?
साहजिकच मोहिते पाटलांची सत्ता 70 वर्ष झाला अबाधित आहे आणि कायम ते राहणार आहे. कोणी बाहेरच्या यांनी येऊन इथल्या अकलूजमध्ये फूट पाडून किंवा पैशाचं वाटप करून आमिष दाखवून हे अकलूज कुटुंब फोडायचं काम हे कदापित राम सातपुते किंवा त्याचे काय समर्थक असतील त्यांचा जो काय मनसुबा आहे तो आम्ही अकलूजकर सगळे मिळून तो मनसुबा उधळून लावू आणि त्यांना जशाच तसं उत्तर आम्ही सगळे मोहिते पाटील समर्थक म्हणून निश्चितच या नगरपालिकेच्या इलेक्शनाच्या निमित्तानं आम्ही त्यांना दाखवून देऊ.
एकंदरीत काय घडल? 3 डिसेंबरला निवडणुकीचा निकाल लागणार आहे, त्या दिवशी काय रिझल्ट हाती येतील?
नाही, साहजिकच 27-0 असाच असणारे मोहिते पाटील 27च्या 27 जागा हे उच्चांकी मताने निवडून येणार आहे. आणि काही ठिकाणी आजच तुम्ही नोट करून घ्या, काही ठिकाणी विरोधकांचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या निमित्ताने सांगेन.
तुमच्या प्रभागातले उमेदवार प्रामुख्याने कोण आहेत, प्रेक्षकांना सांगा.
आमच्या प्रभागात OBCमधून युवराज दोरकर आणि ओपन महिलामधून वैशालीताई भोसले ह्या आहेत.
बरं, एकंदरीत त्यांचं निवडणुकीचं वातावरण कसं आहे, काय
कसा प्रतिसाद मिळतो प्रचार दरम्यान?
नाही नाही, ते मुळातच ते ग्राउंड लेवलचे दोन्ही कार्यकर्ते आहेत. दानाभाऊ असतील, युवराजदादा दोरकर असतील, ही इथल्या सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला निम्या रात्रीचं धावून जाणार आहेत. गरज पडली म्हणजे आयात उमेदवारापेक्षा स्थानिक उमेदवाराला इथली जनता पसंती देईल आणि ते लोक आमच्यात प्रत्येक सुखदुःखात सणवारात ते सगळे सहभागी असतील.
नगराध्यक्षपदासाठी रेश्मा आडगळे ह्या निवडणुकीला सामोरे जात आहेत, तुमच्या प्रभागातून त्यांना कसा प्रतिसाद मिळेल, काय घडेल?
साहजिक लालासाहेब आडगळे असतील, हे सगळे आम्ही सगळे बहुजन आहेत आणि साहजिक आम्हाला आनंद आहे. रेश्मा आडगळे या तर नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या तर आमच्या बहुजनांचा एक प्रकारे उद्धार होईल. ह्या अनुषंगानं आम्ही सगळे बौद्ध असतील, मातंग समाज असतील, SC STमध्ये काय जे असतील, हे सगळं आम्ही उच्चांकी मताने त्यांना निवडून त्यांचा हात बळकट करणार आहोत.